आम्ही काका मामाच्या काका मामाच्या पोरांच्या
इकडे
आम्ही काका मामा
हे मला पण दोन बरं घे. तू हे तिसरी स्टेप
विंडो कुठे
तुझ्या हाताला लागेल.
हे माझ्या हाताला मारायला.
तो बघ.
हा चला या, उठ ना आता.
तू काही दोन पावलं मागे
यांना पेरू दे. ए, ह्याला घे ना, हा मोठा शहाणपणा सांगतो, ये ना.
असे दोघं दोघं कर ना तुम्ही दोघं तुम्ही दोघं.
अरे
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. मी पण माझं स्वतःचं स्वागत स्वागत करतो बरेच दिवसानंतर. म्हणजे मध्ये मध्ये येत होतो, मध्ये मध्ये गायब होत होतो. सो ब्लॉगला कंटिन्युटी कंटिन्युटी नव्हती. सो आता कंटिन्युटी राहील अशी आशा बाळगतो. सो आज आमच्या आले आहेत आमच्या म्हणजे मॅडमच्या आजी सासूबाई. सो त्यांच्यासाठी मॅडम बनवत आहेत इकडे थालीपीठ.
थालीपीठ
आता थालीपीठ कशाचं, कुठल्या पिठाचं आहे ते नाही मला माहिती आहे अजून.
सगळ्या पिठांचं, बाजरी, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारी आणि अय्या बेसन राहिलं.
काय काय व बाबू.
काहीतरी राहील,
आणि आमच्या मॅडम थालीपीठ बनवते तिकडे एक बनवून पण झालाय. म्हणजे तो विदाऊट बेसनाचा तर होईल,
जाऊ दे आपण. हा मी आता काहीतरी होऊ शकतं, काहीतरी कुठलं तरी पीठ राहिलंय.
चव लागेल काय त्याला?
तुम्ही असे मध्ये मध्ये येताना म्हणून नको.
तरी म्हणतोय तू मगाचपासून मला का ट्राय करा म्हणतेस, <laughs> म्हणजे खराब झालेला माझ्यावर.
नाही नाही, चांगलं आहे, फक्त थोडंसं कमी राहील. बघा ना,
मग टाक, मग आता ह्याच्यात ॲड केलं चालेल का बेसन? करताय?
करू शकतो ना.
मला नाही माहिती, तुम्हाला माहिती.
एकदा बघा तर, टेस्ट करून बघा कसं वाटतंय. मीठ वगैरे.
बेसनची पोळी वाटायला लागली.
थालीपीठ असंच असतं.
त्यात कोथिंबीर नाही आणि हे पाहिजे होती काय ते मेथी. हम्म सांगा
चांगलं आहे. टाकू बेसन की नको?
नको असं, नाही तर मग तो बेसनाचा पोळा लागेल.
हां
हे छान आहे. थोडं दही पाहिजे पण ह्याच्याबरोबर.
हम्म आणताय?
हां जातो ना.
नाही
या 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 या.
म्हणूनच मला कंटाळा येतो सारखा इकडून तिकडे.
कंटाळा आला तुला? <laughs> एका जागेवर बसून बसून ना.
नाही, इकडून तिकडे जायला
सो गाईज आमची आजी आली इकडे. आजी आमची कंटाळा आली लगेच. काल आली नाही तोपर्यंत लगेच कंटाळा आली, बसून बसून कंटाळा आली.
काल नाही आलं तर लगेच चला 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 मला सोडा.
<laughs> सो फायनली गाईज इकडे आमचे थालीपीठ रेडी झाले. तो रुमाल असा निघतो कसा ना तो बघायचा होता, पण जाऊ दे आता.
परत करू आपण.
मी राहिलो तिकडे फोनवर बोलत. आई कुठे गायब झाली?
गॅलरीत बस.
आई आमची आई गॅलरीतनं गायची बघती. काय बघतीस तिकडे?
हो का?
हां
तो न पाणी आहे तो.
कुठे आहे? हा
हो, तो पांढरा दिसतोय तो.
नाही पाणी नाही आहे तो. तो हे केले ना त्यांनी, जागा आहे ना विकायला केले कम हे कंपाऊंड केले, जागा विकायची आहेत त्या.
हा.
हे इकडे सगळी शेती आहे. हे भुईमुग भुईमुग बिमुग लावले ना सगळा.
हो.
ऊस आहे, भुईमुग आहे. हम्म नाचून बाई काहीतरी बनवलं आहे.
कशाला क- हे बनवायचा?
काय बनवलंय तो बघ बाई. तुम्हाला कुठं आहे?
हाय हाय
हा मला वाटलं उपास उपास आहे तुमचा.
हं, का
खा तू.
नाही उपवास म्हणजे उपवास
मीठ बीट पडलाय का तो सांग. हा
बघा हो, मीठ बीठ आहे का सांगा टाकायला. आता नाही टाकू शकत.
मग चांगला लागतोय.
काय आहे?
बेसनाची पोली आहे ना ग, तशीच लागते ना काहीतरी.
बेसनाची पोळी आहे. काय
काय आहे ते काय माहीत असं काय.
थालीपीठ आहे, थालीपीठ.
थालीपीठ करता ना गावाला?
हा
नाही करत.
आपल्याकडे कुठं करतात? खाली मालवण साईडला करतात ते. ते पीठ पण वेगळं असतं थालीपीठाचं जरा.
हम्म, म्हणजे भाजणीच असतं.
हम्म भाजणीचं पीठ असतं.
मला वाटतं गोला घेतला
बोला नाही. तुला काय खातो तो?
कोयंडा अंडा.
कुल्फी. चोकोबारचा तो वरचा खाल्ल्यावर वाईट वाला उरतो ना आतमध्ये.
एवढंच आहे.
अरे ह्या पायच जात नाही इकडे. अरे हा पाय उचलत नाही रे. नाही दुसरी घे रे काहीतरी. गरबा घे ना सरळ तो कालचा.
आता तो आता तो थांबल.
मग आता तोच दाखवून तो पाठव ना.
अगं माहिती हे पाठवलंय ना तुम्हाला गरबा.
आम्ही मला पाठवा गाण.
हा आता आता बरोबर. काल आतमध्ये रूम मध्ये कशा प्रॅक्टिस करत होते?
हा तो शुभमच का.
ए ये ना आता गरबा ये ना, शिकवते. ठेव मोबाईल इकडे ये ना. ए जा यार.
आता टाळी दे.
तुझ्या हे हातावर
हात हात
ए वरच्यावर मारायचा.
वरच्यावर कशाला तोच उलटा हात दे ना तसाच.
ए मारची
तू पंकज तुझी करायली पंकज जाईल.
नाही, ते असं आहे बघ.
गरब्याची प्रॉपर स्टेप आहे. डावाच कुठे तुझा?
अरे एकच हात करायचा मी बघितलं.
नाही, दोन.
ए चल इकडचा ये. दोन
जर आपण टिपऱ्या घेऊ.
चार रील मी बघितल्या.
आम्ही काका मामाच्या काका मामाच्या पोरांच्या
इकडे
आम्ही काका मामाच्या
हे मला पण दोन बरं घे.
माझा बाबू माझा ब्रश घेतलाय.
हा
साडे काका मामाच्या काका मामाच्या.
असा
हा, त्यांचा आता आवाज कमी आहे.
तुला खेळताना हे विंडो कुठे
आता अरे तू हे तिसरी स्टेप
तुझ्या हाताला लागेल.
हे माझ्या हाताला मारायला.
तो बघ.
हा चला या, उठ ना आता.
तू काही दोन पावलं मागे जातो.
यांना फेअर कुठे?
ए ह्याला घे ना, हा मोठा शहाणपणा सांगतो, ये ना.
आधी दोघं दोघं कर ना, तुम्ही दोघं तुम्ही दोघं इकडं.
मग असू दे, ये तू नको व्हिडिओ करू.
अरे आपलं स्पीकर लाव ना.
हा आणि स्पीकर आण, स्पीकरवर पण लाव.
ए स्पीकर आहे आपल्याकडं. लागल.
पंखा बंद कर ना वहिनी.
आता चेंज करती, आता पहिल्यापासून परत लागलं.
हा पहिल्यापासून पहिल्यापासून
पहिले करा हे लागते सध्या.
तुम्ही दोघी जण इथं करा ना.
ए आम्ही असं नाही करत, आम्ही नॉर्मल करतो.
मग नॉर्मलच करा.
ये
करा कनेक्ट.
रिक्षा बिक्षा घेऊन बसलाय.
माझ्या हातात एक दे.
त्याला किटाणू लागतील सगळ्या तुझ्या ब्रशला दीदीच्या.
ब्रश कुठे ठेवलास?
असं नाही सांगितलं केलं टिपरे, असं नाही केलं, असं केलं.
मग कसा मग कसा?
हा आता काय मला इकडे.
कमरेवर हात ठेवून बरोबर येतो. पहिले बघा, पहिला एक कमरेवर हात ठेवला. असं मग दोन्ही हात इथे येणार. हा, पूर्ण असं मागून जायचं. ए, हात दिला. ए, असं आपण करतोय.
ए तसंच आहे ते, असंच आहे ते.
चल घे. हा
या ना तुम्ही इकडे या आपण.
ए बाबा, ए तू ह्या साईडला, तू ह्या साईडला, तू ह्या साईडला जा. हा
पुढे करा.
पहिल्यापासून. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ. या.
काय झालं?
काय रे?
ही नाटकं आहेत दर मला माहिती असाच करतो.
हा परत
तो
त्याला करायचं नसलं की असाच करतो तो. करायचं नसलं
कुठे लाग लागला कुठे?
अरे ढोपर.
करायचं नसलं की असाच करतो तो. तो स्टेप मारायची.
एक दोन मिनिटं थांब.
हा या, आपण आपण पण करू.
ए पहिले ऐका ना रे, पहिले ऐका. काउंट काउंट.
जोड्या घ्या पहिला, आम्ही दोघं, तुम्ही दोघं घ्या.
हा मी आणि राजा आणि हे दोघं.
तिकडे जा.
अरे नाही, मी दाखवते पहिल्यांदा तुम्हाला.
चालू करा. नको.
थांब, त्याला काउंटवर सांगू आपण पहिलं.
एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ, परत नऊ दहा अकरा
वहिनी विसरलाय.
बारा,
बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस.
सोळा, बावीस, चोवीस,
संपला.
माझ्यावरतीच कशाला मोबाईल?
चोवीस सेकंदचा खेळ. चला, वन
चालेल.
समजला?
टू थ्री, जोडी घे.
अंगणवाडीत पण एवढा पण
नाही नाही.
हा. संपला.
ए, परत परत
हे बरोबर जमतंय.
आता उभी उभी करायला. तू काय वापरून बघायला ना तुझी?
रील बघत होते त्या.
दाखवतो.
घे अजून क्लोजअप घे. ए टकी टकी दे.
Hi guys.
So guys, आता आमचा घरचा गरबा खेळून झालेला आहे आणि <laughs> आता आम्ही चाललोय सोसायटीचा गरबा खेळायला. फर्स्ट डे, आज पहिला दिवस आहे. सो मे बी त्याच्या पहिल्या दिवसात फक्त डेअरिंग करणार राज कदम आणि आर्यन कदम आणि संकल्प यादव पण करू शकतात.
आलो.
नाही, आज आम्ही कपडे नाही हो.
नाही पण त्यांची डेअरिंग बघूया. त्यांची डेअरिंग बहुतेक पोरी बघूनच असणार आहे.
नाही, तो आज दमून आलाय.
<laughs>
कपडे कपडे आमचा लुक नाही.
उद्यापासून मी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे
ड्रेसिंग करून
आज ड्रेसिंग, आज व्हाईट कलर म्हणजे आज मुन
तू पण आज दमून आलाय. आज व्हाईट कलर आहे.
मुन्नाने एकट्यानच.
आर्यन खेळणार आहे.
आज मुन्नाचा नंबर आहे.
आज आर्यन खेळणार आहे.
उद्या कुठला कलर आहे?
उद्या काय माहिती नाही, उद्याच आजचा मुन्ना आहे.
उद्या थांब, उद्या आहे ना माझ्याकडे लिस्ट आहे.
नाही, उद्या काळा कलर वाटतं. तू कपडेच घालू नको.
नाही नाही, काळा कलरच नसतो.
<laughs> नाही, आणि कपडेच नाही घातलं चालेल.
जॉलाईन बघतोय. डीजे तिकडे लावलेला आहे.
ए इकडं नाचतायत या साईडला.
डीजे एवढा लांब का लावलेला आहे?
राज चल जाऊया आपण. चला आपण पण जाऊया.
त्यांचं शिकलेला त्यांचं शिकलेला गरबा आहे ना शेवटला असणार आहे.
चला.
ते प्रॅक्टिस केलेला गरबा कधी खेळणार ते?
शेवटला. आता
काय माहित, उद्या वाजता खेळते.
जाळीतला गरबा. राजा जाऊया काय बोल पटकन. राजा बाईला ऑब्झर्वेशन करतोय.
झाली असती तोपर्यंत.
सो काही आम्ही इथे पोचलोय आणि गरबा संपलेला आहे. सगळे जिकडे तिकडे जायला लागले. बरं झालं तुम्ही गेला नाहीत म्हणून, <laughs> नाहीतर काय.
काय
नाहीतर नाही नाही तर बारा वाजेपर्यंत चालेल.
या आता म्हणत होते साडी चेंज करून येऊया काय. <laughs>
आपण सगळ्यांनी ड्रेस कोड करून येऊ.
हे आपण घरात घेऊया ना एक एक राऊंड.
घरात चला.
फोटोशूट बघ जोरात आहे.